सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. घरकाम येत नसल्याने व दुचाकी खरेदीसाठी माहेरून पन्नास हजार रुपये घेऊन येण्यासाठी विवाहितेचा छळ केल्याचा प्रकार समोर आला. मूळच्या खरगवानवर सध्या माहेरी रुई छत्तीस येथे राहत असलेल्या पीडित विवाहितेने अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रस्त्यावर सर्वत्र कचऱ्याची ढीग, दिवसाही पथदिवे सुरू आणि पाण्याचा अपव्यय अशी सध्या कर्जत शहराची परिस्थिती आहे. या महत्त्वाच्या प्रश्नाकडे नगरपंचायत प्रशासनाने पूर्णतः दुर्लक्ष केल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. कर्जत शहर आणि उपनगरातील पथदिवे दिवसाही सुरूच राहत असल्याने विजेचा अपव्यय होत आहे. तसेच वीज बिलाचा भुर्दंड सर्वसामान्य नागरिकांसह नगरपंचायतीला बसत आहे. एकीकडे शासन वीज बचतीचा संदेश देत असताना कर्जत नगरपंचायत मात्र याकडे डोळेझाक करत आहे. या प्रश्नाकडे सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील आवाज उठवला होता, मात्र त्यास देखील केराची टोपली दाखविण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई विमानतळ येथे मुलाला नोकरी लावून देण्याचं सांगत महिलेची सात लाख सतरा हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी बेचाळीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून एका विरोधात सोमवारी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. जयेश पाटील भवर असे गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. मध्य प्रदेशकडून कोपरगाव पुलतांबे मार्गे श्रीरामपूरला गांजा घेऊन येणाऱ्या दोन व्यक्तींना पोलिसांनी पिकअप वाहनासह अटक केलंय. आज पहाटे सव्वा तीन वाजेच्या सुमारास अप्पर पोलीस अधीक्षक व तालुका पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. आरोपीकडून गांजासह सात लाख बासष्ट हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपींना न्यायालयाने दहा जानेवारीपर्यंत कोठडी सुनावण्यात आली आहे. राजगुरुनगरमध्ये आठ आणि नऊ वर्षाच्या सख्ख्या बहिणींवर अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी भटके गोसावी समाजाच्या वतीने करण्यात आली. मंगळवारी येथील यशवंतराव चव्हाण मध्यवर्ती प्रशासकीय भवन आणि संगमनेर तहसील कचेरीवर मोर्चा काढण्यात आला होता. यात महिलांची संख्या लक्षणीय होती. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विधानसभा निवडणुकीतील ईव्हीएम मशीन पडताळणी करण्यातून माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी जिल्हा निवडणूक शाखेला अर्ज देत माघार घेतली आहे. यापूर्वी प्राजक्त तनपुरे यांनीही अर्ज मागे घेतला होता. आजपर्यंत तीन उमेदवारांनी ईव्हीएम पडताळणीतून माघार घेतली आहे. विधानसभा मतदारसंघातील दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाची मते घेतलेल्या उमेदवारांना मतदानाविषयी शंका असल्यास सात दिवसात ईव्हीएम व्हीव्हीपॅट पडताळणीसाठी निवडणूक आयोगाकडे अर्ज करता येतो. तीस नोव्हेंबरपर्यंत जिल्ह्यातून दहा उमेदवारांनी चौऱ्याहत्तर ईव्हीएम मशीनबाबत जिल्हा निवडणूक शाखेकडे तक्रार केली होती. ओव्हरटेक करताना उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीची दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात एक जण ठार झालाय. ही घटना अशोकनगर ते कारेगाव रस्त्यावर घडली. भिकम हुसेन बैलीम असे अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. भिकम हुसेन बैलीम व त्याचा भाऊ दोघे पाहुण्याकडे दहाव्यासाठी गेले होते. पुन्हा अशोकनगरकडे येत असताना सायंकाळी ट्रॅक्टरला ओव्हरटेक करताना ट्रॉलीची धडक दुचाकीला लागल्यामुळे भीषण बाल्मिक हे दुचाकीवरून खाली पडले. त्यांना ट्रॅक्टरने पंधरा ते वीस फूट फरफटत नेलं. गंभीर जखमी झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताप्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. गेल्या अनेक दिवसांपासून पारनेर जामगाव रस्त्याचे काम कासव गतीने व निकृष्ट दर्जाचं होत असल्याने या संदर्भात ग्रामस्थांनी आमदार काशीनाथ दाते यांच्याकडे तक्रार केली होती. या तक्रारीची दाते यांनी दखल घेत सोमवारी या रस्त्याची पाहणी करत ठेकेदारांना निर्वाणीचा इशारा देत तातडीने काम पूर्ण करण्याचे आदेश दिलेत. यावेळी सरपंच दिनकर सोबले, मनोज शिंदे, संतोष चौधरी, उत्तम चौधरी, बबन चौधरी, सागर चौधरी यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. श्रीगोंदा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष व काँग्रेसचे शहराध्यक्ष मोहन पोटे यांनी मंगळवारी मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश झाला असल्याचं बोललं जात आहे. मनोहर पोटे यांनी दोन हजार एकोणीस मध्ये नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पाचपुतेंची साथ सोडली, काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. प्रवेश काँग्रेसमध्ये केला तरीही ते राष्ट्रवादीचे तत्कालीन आमदार राहुल जगताप व काँग्रेसचे राजेंद्र नागवडे या दोघांशी समन्वय साधून होते. शिर्डी येथील पार्किंग येथून मोटारसायकल चोरी करणाऱ्या चोरट्याला गुन्हे शाखेने अटक केलाय. आरोपीकडून शिर्डी व नाशिक येथून चोरलेल्या सहा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. अनवर मनसूर शेख असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. राहता तालुक्यातील रवींद्र राजेंद्र चांदणे यांनी त्यांची मोटारसायकल शिर्डी येथील पार्किंगमध्ये उभी केली होती.
ती चोरट्यांनी चोरून नेली. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. गुन्हे शाखेच्या पथकाने शिर्डी येथील पार्किंग परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. तांत्रिक विश्लेषणात आरोपीचं नाव समोर आलं. आरोपीचा शोध घेतला असता तो सावळी विहीर परिसरात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीला मोठ्या शिताफीने अटक केलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.